चला, आज ना मस्त वांग्याचा भरीत दाखवते तुमका. झटकीपट होता. वांग्या मस्त धुतलंय, स्वच्छ पुसून घेतलंय आणि मग ना असे उभे चीर पाडून घेतले आणि आतमध्ये बघितलं कीड असा की नाही, कारण का कधी कधी ना वांग्या बाहेरनं बरा दिसता पण आतमध्ये कीड असता. आणि नंतर ना वाईस तेल लावलंय वरून आणि छान ना व्यवस्थित असं भाजून घेतले. आणि त्याच्यानंतर थंड झाल्यावर ना वरची साला काढून टाकले आणि वांग्यानं कुस्करून घेतले. आता माका जेवढा हवा आहे ना तेवढाच मी वांगे घेतलेले आणि बाकीचं मी फ्रीजमध्ये ठेवतले. तर त्याच्यानंतर बाजूक मी कांदो बारीक चिरलेलो घेतले, त्याच्यानंतर मिरची आणि कोथिंबीर, बस एवढाच लागतला. तुमका हवाय तर शेंगदाण्याचं कूट पण तुम्ही घालू शकता. मग एका भांड्यामध्ये वांग्या घेतले, त्याच्यामध्ये मीठ टाकले, साखर टाकले चवीनुसार, मिरची टाकले आणि भरपूरसो कांदो टाकले. कांद्याने ना मस्त लागतात भरीत. आणि मागे कोथिंबीर टाकले आणि ह्या चांगला ना ढवळून घेतले व्यवस्थित. आणि मग शेवटाक ना 2 चमचे दही टाकले. छान असं मिक्स करून घेऊचा. इतक्या सुंदर लागतं ना या भरीत, नक्की करून बघा आणि माका सांगा की कसं झाला आता. आणि आपल्या चॅनल जर आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका.